मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती चर्चा करणार आहोत जो फक्त तुमच्या शरीरावर नाही तर तुमच्या मनावर, मानसिक आरोग्यावर आणि एकूणच जीवनशैलीवरती खोलवर परिणाम करू शकतो. हा विषय तुम्हाला थोडा साधा वाटू शकतो, पण त्याचे परिणाम इतके मोठे आहेत की तुम्ही ऐकल्यावर थक्क व्हाल. आणि तो विषय आहे आपल्या आहारातून साखर पूर्णपणे बंद करणे. मित्रांनो, हीच ती साखर जी आपण रोजच्या आयुष्यात नकळत मोठ्या प्रमाणात घेत असतो. सकाळच्या चहामध्ये, नाश्त्यामध्ये, बिस्किटामध्ये, दुपारच्या जेवणातल्या मिठाईमध्ये, संध्याकाळच्या कोल्ड्रिंक्समध्ये आणि रात्रीच्या डेझर्ट्समध्ये आपण नेहमी साखर घेत असतो. आपल्याला जाणीवसुद्धा होत नाही की आपल्या शरीरात हे पांढरे विष सतत जात आहे. मित्रांनो, जर तुम्ही ठरवलं आणि फक्त एकवीस दिवस साखर खाणं पूर्णपणे थांबवलं तर तुमच्या शरीरात, मनात आणि मेंदूमध्ये इतके वेगवान आणि सकारात्मक बदल होतील की तुम्ही स्वतः विश्वास ठेवू शकणार नाही. काही दिवसांचा संयम, थोडं शिस्तबद्ध वागणं आणि एक ठाम निर्णय एवढंच पुरेसं आहे तुमच्या आरोग्याला नवी दिशा देण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण हेच पाहणार आहोत की एकवीस दिवस साखर वर्ज्य केल्याने तुमच्या शरीरात कोणते वैज्ञानिक आणि नैसर्गिक बदल घडतात आणि तुम्ही हे साखरमुक्त आयुष्य कसं सहजपणे जगू शकता. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूया. मित्रांनो, साखर म्हणजे फक्त पांढरी साखर नाही जे आपण चहा, कॉफी किंवा मिठाईमध्ये टाकतो. साखर म्हणजे सर्व प्रकारचे sugar, glucose, fructose, sucrose, maltose जे मिठाई, cold drinks, biscuit, bread, sauce, fast फूडमध्ये उपलब्ध असते. ही प्रोसेस केलेली साखर तुमच्या शरीरासाठी हळूहळू विषासारखी काम करत असते. जर तुम्ही ठरवलं आणि एकवीस दिवस साखर पूर्णपणे बंद केली तर तुमचं शरीर सुरुवातीला काहीच विरोध करायला लागतं. हे का होतं ते समजून घेणं फार महत्त्वाचे आहे. तुम्ही साखर बंद केल्यानंतर या सुरुवातीच्या पाच दिवसांना विड्रॉवल फेस असं म्हणतात. म्हणजे शरीर आणि मेंदू दोघेही साखरेच्या अनुपस्थितीला प्रतिसाद देऊ लागतात. आपलं शरीर दीर्घकाळ साखरेवर अवलंबून असतं, त्यामुळे साखर अचानक बंद केली की शरीराला ते मोठा बदल वाटतो. यामुळे काही लोकांना डोकेदुखी, थकवा, चिडचिडेपणा, भूक वाढणे, झोपेचा त्रास आणि एक प्रकारचा मानसिक गोंधळ जाणवतो. हे सर्व लक्षण ही सामान्य प्रतिक्रिया असते, कारण शरीर साखरेच्या आहारी गेलेलं असतं आणि ती नशा उतरवायला वेळ लागते. मित्रांनो, साखर बंद केल्यानंतर मेंदूला डोपामिनचा पुरवठा कमी होतो, त्यामुळे मूड अचानक खालावतं. डोपामिन हे आनंद व समाधान देणारे रसायन आहे आणि साखर ते कृत्रिमरित्या वाढवते. त्यामुळे सुरुवातीचे दिवस थोडे कठीण वाटू शकतात, पण काळजी करू नका, ही अवस्था तात्पुरती असते. काही दिवस संयम बाळगला तर शरीर नव्याने संतुलित व्हायला सुरुवात करतं आणि मगच खरे फायदे दिसायला लागतात. मित्रांनो, सहा ते दहा दिवस मेंदू अधिक सतर्क होतो. साखर बंद केल्यामुळे शरीरातील डोपामिन रिसेप्टर पुन्हा सुरळीत काम करू लागतात. त्यामुळे तुमचं लक्ष वाढतं आणि निर्णय क्षमता सुधारते आणि ब्रेन फॉग, विचारांचा गोंधळ कमी होतो.
फारच कमी लोकांना माहीत आहे की जास्त साखरेमुळे मेंदूत सूज म्हणजेच इन्फ्लेमेशन निर्माण होते आणि त्यामुळे मेंदूच्या पेशीवरती परिणाम होतो. एकवीस दिवसामध्ये ही सूज हळूहळू कमी होऊ लागते. मित्रांनो, अकरा ते पंधरा दिवस इन्सुलिनचा कार्यक्षम वापर सुरू होतो. साखर घेतली की शरीर इन्सुलिन नावाचा हार्मोन सोडतं, जे रक्तातील साखर पेशींमध्ये पोहोचवण्याचं काम करतं. पण सतत साखर घेतल्यामुळे शरीर इन्सुलिनला प्रतिसाद देणं थांबवतो, त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो. मित्रांनो, साखर बंद केल्यानंतर अवघ्या दोन आठवड्यात इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते. याचा थेट फायदा म्हणजे ब्लड शुगर नियंत्रणात राहतो आणि टाईप टू डायबिटीसचा धोका कमी होतो. मित्रांनो, सोळा ते वीस दिवस हृदयाचे आरोग्य सुधारते. तुम्ही सलग सोळा ते वीस दिवस साखर पूर्णपणे बंद करता तेव्हा तुमच्या शरीरातील हृदयाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या क्रिया सकारात्मक पद्धतीने बदलतात. जास्त प्रमाणात साखर घेतल्याने शरीरात एल डी एल म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल वाढतो आणि एच डी एल म्हणजे चांगला कोलेस्ट्रॉल कमी होत असतो. हे संतुलन बिघडल्यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात, त्यात चरबी साचते आणि हृदयावरती ताण येतो. पण साखर बंद केल्यामुळे हळूहळू ही स्थिती बदलू लागते, उलटू लागते. कोलेस्ट्रॉलचे प्रमाण संतुलित होतं, रक्त नॉर्मल गतीने वाहू लागतं आणि रक्तदाबही नैसर्गिक रीतीने कमी होतो. त्यामुळे हृदय आधी कार्यक्षमपणे पंप करू लागतं, ज्याचा फायदा पूर्णपणे शरीराला होतो. मित्रांनो, विशेषतः ज्या लोकांना उच्च रक्तदाब, वजन जास्त आहे किंवा आधीच हृदयविकाराचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा बदल अधिक महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे हृदयविकाराचा म्हणजेच हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका लक्षणीय प्रमाणात घटतो. तसेच थकवा, छातीत जडपणा, धाप लागणे हे त्रास कमी होतात. साखर न खाल्ल्यामुळे तुमचा तुमचं हृदय दीर्घकाळ निरोगी आणि ताकदवान राहू शकतं. याचा परिणाम म्हणजे दीर्घ आयुष्य आणि चांगलं जीवनमान होतं. मित्रांनो, साखर बंद करण्याचा पुढचा फायदा म्हणजे त्वचा आणि केसांसाठी. साखर म्हणजे शरीरातला कोलेजन प्रथिनांचा शत्रू. कोलेजन त्वचेला घट्ट आणि चमकदार ठेवतो. साखर शरीरात ए जी एफ म्हणजेच ॲडव्हान्स ग्लायकेशन एंड प्रॉडक्ट्स तयार करतं, जे कोलेजन सोडतं. एकवीस दिवस सतत साखर न घेतल्यास तुमची त्वचा उजळते, डाग कमी होतात, मुरुम कमी होतात आणि आणि चेहऱ्याला नैसर्गिक तेज येतो. केसांची मुळंही बळकट होतात आणि केस गळती कमी होते. याशिवाय साखर बंद केल्याने झोपेवरती सुद्धा सकारात्मक परिणाम होत असतो. जास्त साखर घेतल्याने रक्तातील ग्लुकोज वाढतो आणि झोपेचे चक्र बिघड बिघडत असतं. एकवीस दिवस साखर बंद केल्यावर शरीराचं सर्केडियन रिदम सुधारतो, म्हणजे झोपेचा दर्जा सुधारतो. झोप शांत लागते आणि सकाळी फ्रेश वाटतं. साखर बंद केल्यावर वजन कमी होण्यास सुरुवात होते. आपण रोजच्या जेवणामध्ये चहा, कॉफीमध्ये, बिस्किटामध्ये किंवा मिठाईमध्ये किंवा कोल्ड्रिंक्समध्ये साखर घेतात.
ती शरीरात रिकाम्या म्हणजेच उपयोगी नसलेल्या कॅलरीज म्हणून साठवली जाते. या कॅलरीजचं शरीराला काही काम नसतं, त्यामुळे त्या चरबीच्या स्वरूपात साठवल्या जातात आणि ही चरबी पोटावर, मानेवर, मांड्यांवर हळूहळू जमा होऊन वजन वाढायला लागतं. पण जेव्हा तुम्ही साखर था खाणं थांबवता तेव्हा शरीरात कमी ऊर्जा येते आणि मग शरीर साठवलेली चरबी वापरायला सुरुवात करतं, म्हणजे शरीर आपोआप फॅट जाळू लागतं. या प्रक्रियेमुळे पोटाभोवती चरबी हळूहळू कमी होऊ लागते. काही लोकांना सुरुवातीच्या पंधरा ते एकवीस दिवसातच दोन ते चार किलो वजन कमी झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, जर तुम्ही साखर सोडण्यासोबत थोडं सात्विक भोजन जसे की भाज्या, डाळी, फळं खाल्ली आणि दररोज थोडं चालणं, हलका व्यायाम केला तर वजन कमी होणं अजून सोपं होतं. वजन कमी झालं की शरीर हलकं वाटतं, थकवा कमी होतो, चालताना दम लागत नाही आणि मनात एक ताजेपणा आणि आत्मविश्वास जाणवतो. मित्रांनो, साखर सोडण्याचा पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे दात आणि तोंडांचे आरोग्य सुधारतं. साखर तोंडातील बॅक्टेरियासाठी खाद्य आहे. ते बॅक्टेरिया ॲसिड तयार करतात आणि दातांमध्ये कीड निर्माण करतात. साखर बंद केल्यावर दातांवर झीज थांबते, हिरड्या बळकट होतात, तोंडाचा वास कमी होतो. मित्रांनो, ऊर्जा आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी सुद्धा साखर बंद करणे हा उपाय कामी येतो. साखर जरी लगेचच ऊर्जा देत असली तरी ती एखाद्या सोड्यासारखी असते, एकदम वर आणि खाली जाते. साखर बंद केल्यावर शरीर फॅट्स आणि प्रोटीनवरती ऊर्जा निर्माण करतं, जी दीर्घकाळ टिकणारी असते. एकवीस दिवसात तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल, थकवा कमी येईल आणि कार्यक्षमता वाढेल. मित्रांनो, यानंतर साखर बंद करण्याचा फायदा म्हणजे लिव्हरसाठी. जास्त साखर म्हणजे फ्रुक्टोज लिव्हरमध्ये चरबीसारखी साठते, यालाच फॅटी लिव्हर म्हणतात. एकवीस दिवस साखर बंद केल्याने लिव्हर आपोआप डिटॉक्स होते आणि चरबी कमी होते. मित्रांनो, एका संशोधनानुसार साखरेचे जास्त प्रमाण मेंदूतील सिरोटॉनिन आणि डोपामिनचं बॅलन्स बिघडते. यामुळे नैराश्य, चिंता, चिडचिड वाढते. साखर बंद केल्यानंतर तुमचं मन शांत आणि भावनिक बॅलन्स ठणठणीत राहतो आणि मानसिक आरोग्य सुधारते. तर मित्रांनो, फक्त एकवीस दिवस साखर बंद केली तर शरीरामध्ये किती सकारात्मक बदल होतात हे आपण बघितलं. तुमचं हृदय, मेंदू, पचनसंस्था, त्वचा, झोप या सगळ्या गोष्टी सुधारतात. सुरुवातीलाच थोडं कठीण वाटेल, पण ही सवय तुम्हाला आजारांपासून दूर आणि आरोग्याच्या दिशेने घेऊन जाते. मित्रांनो, जर तुम्ही एकवीस दिवस साखर बंद करण्याचा निर्णय घेतला तर मित्रांनो आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.